जालना शहरातील मोतीबाग येथे शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी सकाळी सात वाजेपासून सुरू केलेले आंदोलन पोलिसांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. सकाळी झाडावर चढून कारवाईची मागणी करीत गळ्यात दोरी टाकून आंदोलन सुरू केले, परंतु मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा आणि पोलिसांच्या माध्यमातून आंदोलकांचे मन परिवर्तन केल्याने आंदोलक सुखदेव चंद यांनी आंदोलन मागे घेतले. अंबड तालुक्यातील कल्याण बापूराव कोलते या विद्यार्थ्याचा खून करण्यात आल्याचा दावा सुखदेव चंद यांनी केला असून त्यांच्या नातेवाईकांना पोलीस सहकार्य करीत नसल्यानं त्यांनी सांगितले. वारंवार विनंती करून तसेच तक्रारी करून पोलिसांनी आरोपीला मोकाट सोडून दिल्याचे चंद यांनी म्हटलंय. त्यामुळे आज मोतीबाग येथील झाडावर चढून त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी रुग्णवाहिका, पोलीस, अग्निशमन विभागाचे अधिकारी वाहनासह दाखल झाले होते. जोपर्यंत कारवाई करणार नाही व आरोपीला अटक करण्यात येणार नाही तोपर्यंत झाडावरच चढून आंदोलन करीत राहणार असल्याचे चंद यांनी म्हटलं. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी पोलीस फौज फाट्यासह आंदोलकास भेट दिली. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, अशोक पडूळ, मराठा क्रांती मोर्चाचे विश्वंभर तिरुखे यांनी भेट देत आंदोलकांचे समुपदेशन करून आंदोलन मागे घेण्याची मागणी केली. यावर पोलीस, मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा यांच्या समुपदेशनातून आंदोलक सुखदेव चंद यांनी आंदोलन मागे घेतले आणि झाडावरून खाली उतरले. दरम्यान पोलिसांनी सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेमार्फत करण्याचे आश्वासन पोलिसांनी आंदोलक चंद यांना दिलं.
येथील एका गुन्ह्याच्या तपासाच्या संदर्भात मांडवा येथील सुखदेव चंद यांनी आज आंदोलन केलेलं होतं. ते आंदोलन त्यांनी आता आमच्या आश्वासनानंतर समाप्त केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांशी चर्चा करून त्या गुन्ह्याच्या तपासाबद्दल त्यांना सविस्तर सांगण्यात येईल आणि काय आतापर्यंत तपास झालेला आहे हे त्यांना सोमवारी सांगण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन त्यांना आम्ही दिलं. त्यानंतर त्यांनी आता आंदोलन मागे घेतलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं होतं सरांनी सकाळी?
ते मोतीबागच्या शेजारी एक झाड आहे, त्या झाडावर चढले होते, ते चढून बसलेले होते. त्यांना आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी आंदोलन संपवलेलं आहे.
किती तास आंदोलन झालं?